Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. मी विशाल जगदाळे आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. विश्व विशाल न्यूजवरती आज आपण पाहणार आहोत मराठा आरक्षणासंदर्भातली बातमी. मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकडे कूच करत आहे आणि या मोर्चामध्ये किती कोटी लोकसंख्या आहे याचा आकडा मोजणं सुद्धा अशक्य आहे. खरं तर कोटीच्या पण पुढं हा आकडा पोचलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी खेडोपाड्यातून व सर्व ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल सगळ्या भागातनं लोक जात आहेत. मराठा समाज एकत्रित होत आहे आणि मुंबईकडे कूच करत आहे. तर याचबरोबर आपण थोडंसं पाहायला गेलं तर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातला इतिहास आज आपण पाहणार आहोत. इतिहासामध्ये मराठा आरक्षणाची मागणी सर्वप्रथम कधी करण्यात आली किंवा मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातली इतर सर्व इत्थंभूत माहिती आपण आता विश्व विशाल न्यूजवरती पाहणार आहोत. त्यासाठी त्याचबरोबर तुम्ही विश्व विशाल न्यूजवरती अशाच नवनवीन बातम्या पाहणार आहात. त्यासाठी विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि बेल आयकॉनला क्लिक केल्यामुळे तुम्हाला विश्व विशाल न्यूजची प्रत्येक न्यूज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशनद्वारे पाहता येणार आहे. त्याचबरोबर तुम्ही फेसबुक पेजला जर हा व्हिडिओ पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील फॉलो करायला विसरू नका. तर आता आपण बघूयात मराठा आरक्षणाच्या संदर्भातला इतिहास. तर मराठा समाजाची आरक्षणाची मागणी सर्वप्रथम स्वर्गीय अण्णासाहेब पाटील माथाडी कामगार नेते यांनी 1980 मध्ये केली व मराठा समाजामध्ये जागृती करून पहिला मराठा आरक्षण संदर्भात मोर्चा जो आहे तो 22 मार्च 1982 ला मुंबईत काढला. आरक्षण देण्याची मागणी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मान्य केली, पण दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला. मराठा आरक्षणाची लढाई थंडावली. मराठा समाजाचे 1978 पासून शरद पवार तसेच बाबासाहेब भोसले 1982 ला ते मुख्यमंत्री होते. वसंतदादा पाटील 1983 ला ते मुख्यमंत्री होते. शिवाजीराव पाटील निलंगेकर मराठा समाजाचेच 1985 ला मुख्यमंत्री होते. शंकरराव चव्हाण 1986 ला मुख्यमंत्री होते. तर शरद पवार परत 1988 व 1993 ला मुख्यमंत्री झाले. तर नारायण राणे 1999 ला व विलासराव देशमुख 1999 व 2004 साली मुख्यमंत्री झाले.
तर अशोक चव्हाण 2008 ते 2010 या कालावधीत मुख्यमंत्री झाले. मराठा समाजाचे एवढे मुख्यमंत्री असताना सुद्धा यांनी गरीब मराठा समाजाला आरक्षण दिले नाही व काही सर्वेक्षण पण केले नाहीत. 1995 साली खत्री आयोगात मराठा समाजाच्या कुणबी पोटजातीला आरक्षण मिळाले, पण मराठ्याला मिळाले नाही. 2004च्या न्यायमूर्ती बापट आयोगाने 2008 साली अहवाल सादर केला. अहवाल मराठा आरक्षणाचे समर्थनार्थ 4 विरुद्ध 3 असताना डॉक्टर अनुराधा भोयटे यांचे केवळ अंतिम मिनिटाला गैरहजर होत्या, म्हणून जस्टिस बापट यांनी त्यांचे मत खारिज केले. डॉक्टर अनुराधा भोयटे हृदयविकाराचा झटका आल्यामुळेच अंतिम मीटिंगला येऊ शकल्या नाहीत. मग 3 विरुद्ध 3 मते झाली आणि अध्यक्ष बापट यांना मत टाकण्याची संधी मिळाली व त्यांनी आपले मत मराठा आरक्षणाच्या विरोधात टाकले व मराठा आरक्षण 4 विरुद्ध 3 असे फेटाळून लावले. मग मराठा सेवा संघ मराठा आरक्षण आंदोलनात सक्रियपणे उतरला. ठिकठिकाणी रास्ता रोको झाली, केसेस झाल्या. मग अशोक चव्हाण सरकारने सराफ आयोग नेमला 2009 साली. मराठा आरक्षणासाठी मराठा समाजातील लोकांनी अनेक आंदोलने चालू ठेवली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज छत्रपती संभाजीराजे भोसले व उदयनराजे भोसले हेही मराठा सेवा संघाने सुरू केलेल्या मराठा आरक्षण आंदोलनात उतरले. मराठा समाजाला 25% स्वतंत्र आरक्षण मिळावे अशी मागणी करण्यात आली व नारायण राणे समिती नेमण्यात आली व पृथ्वीराज चव्हाण सरकारने 25/6/2024ला मराठा समाजाला 16% आरक्षण दिले व मुस्लिम समाजाला 4% आरक्षण दिले. केवळ तिरोडकर हा या आरक्षणाविरुद्ध हायकोर्ट मुंबई येथे गेला व हे आरक्षण हायकोर्टाने 14/10/2014ला रद्द केले. इसवी सन 2018च्या ऑक्टोबरमध्ये भाजपचे फडणवीस सरकार आले आणि 2016मध्ये कोपर्डी हत्याकांड घडले. या विरोधात मराठ्यांचे एक मराठा लाख मराठा या घोषणेने लाखोंचे मोर्चे शांततापूर्ण रीतीने निघाले. यामध्ये पुन्हा एकदा मराठा आरक्षणाची मागणी झाली. फडणवीस सरकारने गायकवाड आयोग नेमला व 15/11/2018ला फडणवीसांच्या महाराष्ट्र सरकारने राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 15% असलेल्या मराठा समाजाला 13% आरक्षण दिले. मात्र यापूर्वी 14/8/2018ला 101 2वी घटना दुरुस्तीनुसार राज्याचे आरक्षणाचे अधिकार केंद्र सरकारकडून काढण्यात आले व उच्चवर्णीय गरिबांना 10% EDSW आरक्षण देण्यात आले. राज्य सरकारला फक्त विशेष आवश्यक परिस्थिती अनुसार आरक्षण देण्याचे अधिकार ठेवण्यात आले. मग मराठा आरक्षणाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात ॲडव्होकेट डॉक्टर जयश्री पाटील यांनी याचिका दाखल केली, तर ती केस त्यांचे पती ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी यशस्वीपणे लढली. मात्र 5 मे 2021 रोजी सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारचा निर्णय रद्द केला आणि मराठा आरक्षण हे असंवैधानिक असल्याचे सांगितले व त्यास अवैध ठरवले. 5 न्यायाधीशांच्या खंडपीठाने एकमताने हा निर्णय दिला होता. तर अशा पद्धतीनं मराठा आरक्षणाचा लढा हा सुरूच राहिला आणि आता मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. आपण इतिहासात पाहायला गेलं तर मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टाकडून रद्द करताना कोर्टाने काही मुद्दे मांडले होते, ते मुद्दे आपण पाहूयात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गायकवाड समितीचा अहवाल फेटाळण्यात आला. त्याचबरोबर मराठा समाज मागास असल्याचे सुद्धा नाकारण्यात आले. त्याचबरोबर त्यामुळेच मराठा आरक्षण लागू करण्यात आले नाही. 9 सप्टेंबर 2020 पर्यंतचे वैद्यकीय प्रवेश वैध ठरवले. आरक्षणाअंतर्गत झालेले प्रवेश व भरती रद्द नाही. इंदिरा साहनी केसच्या पुनर्विचाराची मागणी चुकीची ठरवली. आरक्षणाची सीमा 50% अधिक असू नये. मराठा समाजाचा SEBC प्रवर्गात समावेश चुकीचा म्हटला. तर असा इतिहास आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातला. त्याचबरोबर संविधानाची 102री जी घटना दुरुस्ती आहे ती वैध ठरवली आणि गायकवाड समिती आणि मुंबई उच्च न्यायालय हे दोघेही 50% मर्यादा ओलांडण्यासाठीचे योग्य कारण सांगू शकले नाहीत. त्यामुळे सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळालेले आहे. मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय समजणे हे समानतेच्या सिद्धांताचे उल्लंघन आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरात 16 जून 2021 रोजी मराठा क्रांती मूक आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारने संभाजीराजेंसह मराठा समन्वयकांना चर्चेसाठी बोलावले होते. मनोज जरांगे या तरुणाने अंतरवाली सराटी येथे सप्टेंबर 2023 मध्ये आमरण उपोषण सुरू केले. तेथे मराठा आंदोलकांवर पोलिसांनी बेछुद्ध असा म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाठीचार्ज व गोळीबार सुद्धा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणासाठी मराठा कुणबी नोंदणी तपासण्यासाठी व पुरावे गोळा करण्यासाठी समिती नेमली आहे. मनोज जरांगे व मराठा आरक्षण आंदोलन समितीने मराठा चार समाजाच्या सरसकट ओबीसीत समावेश मागितला आहे. माळी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी मराठा समाजाचा ओबीसी समाजामध्ये विरोध केला आहे व तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. स्वतंत्र आरक्षण देण्याची महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे. मराठा व ओबीसी असलेला कुणबी एकच असल्याचे मनोज जरांगे व मराठा आरक्षण आंदोलन समितीचे म्हणणे आहे. तर मराठा आंदोलनासंदर्भातील, मराठा आरक्षणासंदर्भातील जो लढा आहे, जो इतिहास आहे, तो इतिहास आता आपण विश्व विशाल न्यूजवरती पाहिलेला आहे. आणि अशाच नवनवीन बातम्या, नवनवीन विषय आपण विश्व विशाल न्यूजच्या माध्यमातून पाहणारच आहोत. त्यासाठी तुम्ही विश्व विशाल न्यूजला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा. आणि ही मराठा आरक्षणाची ऐतिहासिक पार्श्वभूमी व आताच चाललेलं आंदोलनासंदर्भात केलेलं विश्लेषण आपल्याला कसं वाटलं हे कमेंटमध्ये आपण नक्की सांगावं. आपण इथंच थांबूयात आणि परत भेटूयात एका नव्या विषयावरती नवी चर्चा घेऊन.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.